नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली एक थरारक काळा पहाड कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे काळापहाड आणि कृष्णकुमारी. या कथेचा भाग पहिला. चंद्रवदनाने नाराज होऊनच वर्तमानपत्राकडे बघितले. त्यानं त्याच्या अगदी अलीकडच्या कथेवरील अभिप्राय वाचला होता आणि त्या टीकाकारानं आपली एकही कथा कधी वाचली नसावी अशी त्याची खात्री पटली होती. बाबाजी, जे विद्वान काही न वाचता एखाद्या कथेवर अभिप्राय देतात त्यांना तू काय म्हणशील? त्यानं जवळ उभे असलेल्या आपल्या नोकराला विचारले. मालक, मी त्यांना काही विद्वान म्हणणार नाही, बाबाजी सहानुभूतीने म्हणाला. तुम्हाला आणखीन एकदा कॉफी देऊ काय? चंद्रवदनाने मान हलवली आणि वर्तमानपत्राकडील इतर मजकुराकडे नजर वळवली. अभिप्रायाच्या शेजारीच एका विद्वान लेखकानं उस्मानियावर लेख लिहिला होता. चंद्रवदनाला प्रथम तो हैदराबादच्या उस्मानिया विश्वविद्यालयावरच असावा असं वाटलं, पण नंतर आफ्रिका खंडातील ते एक चिमुकले पण स्वतंत्र राष्ट्र आहे आणि गेल्या 2 वर्षात तिथं 3 क्रांत्या झाल्या आहेत असं त्याला अधिक माहिती वाचून समजलं. उस्मानियामध्ये अनेकांना ठार करण्यात आलं होतं किंवा देशोधडीला लावलं होतं. सध्या जो तिथला राष्ट्राध्यक्ष होता त्याच्याजवळचे 2 निकट मित्र मागल्या बंडाळीत ठार झाल्यामुळे आपणाला आपली सत्ता दीर्घकाळ टिकवता येईल असं त्या राष्ट्राध्यक्षाला वाटत होतं. उस्मानिया हे लहानसं राष्ट्र असल्यामुळे आपण फार मोठा आवाज केला पाहिजे असं त्याला वाटत होतं. त्यामुळे उस्मानियाच्या राष्ट्राध्यक्षाने साऱ्या जगाला उद्देशून एक महत्वाचं निवेदन केलं होतं आणि त्यात म्हटलं होतं की जर प्रबळ राष्ट्रांनी एकमेकांबरोबर युद्ध करण्याचं टाळलं तर जगात शांतता नांदेल. दुसरी बातमी लहानशीच होती. परराष्ट्रीय कचेरीत काम करणाऱ्या सूर्यकांत बळवंत नावाच्या माणसानं उस्मानिया वकिलातील 750 रुपयांची चोरी केली होती आणि त्याबद्दल त्याला 6 महिन्यांची शिक्षा झाली होती. तिसरी बातमी महत्वाची होती. जगात शांतता प्रस्थापित करण्याच्या हेतूनं उस्मानियाने पूर्वेकडील देशांबरोबर मैत्री जोडण्याचं ठरवलं होतं. ते काम भारतासारख्या तटस्थ देशाच्या सहकार्याने पार पाडण्यात येणार होतं. गेल्या राज्यक्रांतीत एक प्रचंड रत्नसंग्रह उघडकीस आला होता. एका कोकेनचा धंदा करणाऱ्या व्यापाऱ्याच्या बायकोनं त्या रत्नांचा संग्रह केला होता आणि एका बँकेच्या तळघरात असलेला संग्रह तिच्या मृत्यूनंतर उघडकीस आला होता. सरकारने तो रत्नसंग्रह ताब्यात घेतल्यानंतर त्यातील काही रत्न ब्रह्मदेशाच्या पूर्वीच्या राजाची आहेत आणि बाकीची चीनच्या आणि इतर देशांच्या राजांची आहेत असं उघडकीस आलं होतं. तो रत्नसंग्रह मुंबईतील वकालतीत आणून नंतर योग्य दिवशी चीन व ब्रह्मदेश आणि इतर राष्ट्र यांना समारंभाने परत करण्याचं उस्मानियाने ठरवलं होतं. अशा रीतीने जागतिक शांततेच्या दृष्टीनं उस्मानिया आपलं पहिलं पाऊल टाकणार होता.
चंद्रवदनाने सिगरेट पेटवली. चीन आणि ब्रह्मदेशानं जे कित्येक शतकात पाहिले नव्हते ते मिळाले नव्हते तर त्यांना विशेष वाईट वाटणार नाही अशी त्याची खात्री होती. अलीकडे त्याचे दिवस अगदी कंटाळवाणे चालले होते आणि त्याला काही बदल हवा होता. त्यासाठी पुन्हा काळापहाडहून बाहेर पडणं आवश्यक होतं. उस्मानिया वकिलातीची इमारत त्या देशाच्या आकाराच्या मानाने अगदी विसंगत होती. देश अगदी चिमुकला होता, पण ती इमारत मात्र प्रचंड होती. इमारतीच्या आवारात कित्येक भपकेबाज मोटारी उभ्या होत्या. सध्याचे उस्मानियाचे सरकार कसेही असले तरी त्या देशाचे प्रतिनिधी आरामाने प्रवास करत होते यात शंका नाही. काही टीकाकार म्हणत असत की सामान्य जनतेला पिळवून तिथले मुठभर लोक श्रीमंत होत असतात, पण ही टीका भारतासारख्या देशाच्याही वाट्याला येते तर इतरांची काय कथा. त्या इमारतीच्या समोरच्या इमारतीत चंद्रवदन उभा होता आणि त्या इमारतीच्या मालकाचा दलाल त्याच्याबरोबर बोलत होता. साहेब, खोल्या प्रशस्त आहेत. उन्हाळ्यातही आपण महाबळेश्वर माथेरानला राहत आहोत असं तुम्हाला वाटेल. भाडं काही फार नाही. विशेषतः पुढच्या खिडक्यातून दिसणारा देखावा अपूर्व आहे. मला ही जागा पसंत आहे. भाडं किती आहे ते बोला. भाडं जास्त नाही, दरमहा फक्त 850 रुपये. चंद्रवदनाने विचार केला. वर्तमानपत्रात प्रसिद्ध झाल्याप्रमाणे जर ते जवाहीर नसले तर एखाद्या रात्री त्या दलालाच्या घराला भेट देऊन दिलेली रक्कम वसूल करावी लागेल. तो व्यवहार लागलीच ठरला. सुंदरम या नावानं 6 महिन्यांचा आगाऊ भाड्याचा चेक त्या दलालाच्या स्वाधीन करण्यात आला. त्या नावानं एका प्रसिद्ध बँकेत एक खातं उघडण्यात आलं. चंद्रवदन त्या नव्या जागेत बाबाजीसह राहू लागला आणि दिवसाचा बराच वेळ दुर्बिणीतून त्या समोरच्या इमारतीकडे पाहण्यात घालवू लागला. 4 दिवसातच चंद्रवदनाला त्या वकिलातीत काम करणाऱ्या सर्वांच्या कार्यपद्धतीची माहिती झाली. तो त्या वकिलातील लोकांना ओळखू लागला. त्याच्या दोघा सेक्रेटरींना, इतर नोकरांना तसेच एका सुंदर स्त्रीला तो ओळखू लागला. ती स्त्री त्या दोघी सेक्रेटरींपैकी कोणाची तरी बायको असावी असा त्याचा तर्क होता. दुसऱ्या दिवशी चंद्रवदनाने बाबाजी बरोबर थोडी चर्चा केली. बाबाजी, सर्व काही ठीक झालं तर 2-3 दिवसात आपल्याला पुन्हा जुन्या जागेत जाता येईल. पण आपल्याला जर घाईघाईने निघून जावं लागलं तर मागे काही राहणार नाही, याकडे तू लक्ष दे, चंद्रवदन म्हणाला. ठीक आहे मालक. एका माथेफिरू पण उस्मानियाच्या नागरिकानं वकिलाच्या मोटारीवर एक गावठी बॉम्ब टाकला. त्यामुळे चंद्रवदनाला आपली योजना अंमलात आणता आली नाही. बॉम्ब फेकणारा सध्याच्या उस्मानियाच्या राजवटीवर नाखुश होता आणि ती गोष्ट जगजाहीर करण्यासाठी त्यानं बॉम्ब फेकला होता. बॉम्बचा स्फोट झाला नाही, पण तो फेकणारा मात्र पकडला गेला होता. या घटनेनं वकील साहेब चिंताक्रांत बनले होते आणि त्यांनी पोलिसांना बोलवले.
ते रागाने म्हणाले. माझा मुडदाच पडणार होता. नाही साहेब, त्या माणसानं उलटा फ्यूज लावला होता, भेटायला गेलेले सुप्रिटेंडंट म्हणाले. तसं माझा म्हणण्याचा उद्देश नव्हता, वकील साहेब रागाने म्हणाले. मग काय तुमचा उद्देश काय होता? ते अधिकारी म्हणाले. मला हे तुमचं वागणं आवडत नाही. माझ्या प्राणावर संकट आलं याचे तुम्हाला काही किंमत नाही की काय? साहेब, तुमच्या प्राणावर संकट नव्हतं आलं. तो बॉम्ब अगदी रद्दी होता आणि फ्यूज, तो मरो तो फ्यूज. माझ्या देशात जर कोणी असा पोलीस अधिकारी वागला असता तर मी त्याला ठार केले असते. तुमच्या देशाबद्दल मी बरंच ऐकलंय आणि वाचलं पण आहे, अधिकारी म्हणाले. तुम्ही काय करणार आहात की नाही बोला, वकील साहेब चिडून म्हणाले. कोणाही असंतुष्ट बदमाशानं या तुमच्या देशात माझा खून करावा काय? नाही साहेब, तसं माझं म्हणणं नाही. आम्ही काय करावं असं तुम्हाला सुचवायचं आहे? तुम्ही माझं संरक्षण केलं पाहिजे. पुन्हा असा प्रकार घडणार नाही याची खबरदारी घेतली पाहिजे. ठीक आहे साहेब, तुमच्या वकिलातीच्या आवारात मी माझी माणसं पहाऱ्यावर ठेवतो. तुमचं काय म्हणणं आहे? तर मग काय तुम्ही काय मद्रासला तुमची माणसं उभी करून माझं संरक्षण करणार आहात? वकील साहेबांनी चिडून विचारलं. साहेब, आंतरराष्ट्रीय नियमाप्रमाणे आम्हाला कोणत्याही परराष्ट्रीय वकिलातीच्या आवारात प्रवेश करण्याचा अधिकार नाही, म्हणून मी ते तुम्हाला विचारतोय. मी त्या नियमांना जुमानत नाही. तुम्ही माझ्या आवाराच्या चारी कोपऱ्यात एक एक मशीन गन उभी केली पाहिजे. दोन हत्यारबंद शिपाई फाटकावर असले पाहिजेत. त्याशिवाय वकिलातीच्या सभोवताली रात्रंदिवस पण सारखा फिरता पहारा असला पाहिजे. पण साहेब, पहारा करणाऱ्यांजवळ शस्त्र देता येणार नाही. काय? नंतर आपण उस्मानियामध्ये नाही हे वकिलांना आठवलं. नंतर ते म्हणाले, तुम्ही माझे आणि माझ्या हाताखालच्या माणसांचे जीविताचे रक्षण केले पाहिजे. ठीक आहे साहेब, मी शक्य ती व्यवस्था करतो, सुप्रिटेंडंट म्हणाले. ते पोलीस अधिकारी निघून गेल्यानंतर त्या वकिलानं त्याच्या दर्जाला न शोभण्यासारखे अनेक शब्द उच्चारले, पण त्यात काही आश्चर्य वाटण्यासारखे नव्हते. काही आठवड्यांपूर्वी तो माणूस उस्मानियाच्या निर्बुद्ध सैनिकांवर हुकूमत गाजवणारा एक अडाणी कॅप्टन होता आणि आता लढण्याऐवजी त्यानं माघार घेण्यातच अधिक कौशल्य प्रकट केले होते. त्या सुप्रिटेंडंटनी ताबडतोब आपल्या वरिष्ठांची भेट घेतली आणि ते म्हणाले, त्यांना संरक्षण हवे, त्याला वकिलातीच्या चारी बाजूला मशीनगन हव्यात आणि आजूबाजूला हत्यारबंद शिपाई बसवावेत असं त्याचं म्हणणं आहे. माने, ही चेष्टेची वेळ नाही, साहेब म्हणाले. ते पण चिडले होते, कारण त्यांना त्यांच्या आजारी बायकोनं अगदी बेजार करून सोडलं होतं. साहेब, मी चेष्टा करत नाही. त्या बॉम्ब प्रकरणामुळे वकील घाबरलाय. त्याला संरक्षणाची आवश्यकता भासते. त्यानं आपल्या आवारात आम्हाला माणसं ठेवण्याची परवानगी दिली आहे. तर मग माने, ही सर्व जबाबदारी तुम्ही सांभाळा. उस्मानिया भारताच्या मित्र देशांपैकी एक आहे, लक्षात ठेवा. मानेंनी दोन शिपायांना वकिलाच्या आवारात पहारा करण्यासाठी पाठवले आणि त्यांना सोडण्यासाठी कोणी गेल्याशिवाय त्यांनी आपल्या जागा सोडता कामा नये अशी त्यांना सूचना दिली.
चंद्रवदनाने पोलीस तिथे आले आणि त्यांनी आवारात पहारा करण्यास सुरुवात केली हे पाहिले. काही चमत्काराने त्या वकिलाला काळापहाड आपणाला भेट देणारे हे समजले तर नसेल ना, असा एक विचार त्याच्या मनात आला. पण त्यानं तो विचार बाजूला सारला आणि तो इतर कारणं शोधू लागला. बाबाजी, या पोलिसांनी त्या जागेत पहारे करण्यास कशाला सुरुवात करावी? मालक, त्याचा बॉम्ब प्रकरणाशी संबंध असावा. त्या माथेभरू माणसाने वकिलाचा खून करण्याचा प्रयत्न केला होता ना? अरेच्चा, हे मी विसरलोच होतो. त्या माणसाला योग्य प्रकारे शिक्षा पण झाली असेल. अद्याप त्या प्रकरणाची चौकशी चालू आहे. त्याच्यावर खटला भरण्यात आलेला नाही. त्याला चांगली शिक्षा व्हावी अशी माझी इच्छा आहे. त्यानं माझा घोटाळा केला, चंद्रवदन म्हणाला. त्या गाढवाला आणखीन काही दिवस थांबायला काय झालं होतं? एकतर तिथली माणसं अर्धी रात्र होईपर्यंत निष्कारण खोल्या खोल्यातून हिंडत बसतात. त्या रात्री तो बरोबर 2:15 वाजता जागा झाला. त्यानं आपली बॅग उलटी करून खालचा गुप्त खण उघडला आणि काळा पहाडचा पेहराव बाहेर काढला. 5 मिनिटातच तो काळा पहाड बनला आणि नंतर घरातून बाहेर पडला. त्यानं रस्ता ओलांडला आणि तो वकिलातीच्या फाटकाकडे गेला. त्यावेळी त्यानं आपल्या गळ्याभोवती पांढरा मफलर गुंडाळला होता आणि अगदी हलक्या वजनाचा रेनकोट चढवला होता. काळा पहाडला त्या पहारा करणाऱ्या 2 पोलिसांची नजर चुकवून आवारात शिरणे मुळीच कठीण नव्हते. त्यानं काही क्षणातच पुढले दार उघडले आणि गळ्यावरील पांढरा मफलर खिशात घालून त्यानं तोंडावर आपला बुरखा चढवला. त्या इमारतीत संपूर्ण शांतता होती. काळा पहाड जिन्याकडे चालला होता. तोच त्याच्या उजव्या हाताकडे एक दार उघडले गेले आणि बाहेर थोडासा प्रकाश पसरला. त्या खोलीतला माणूस स्वतःशीच पुटपुटत बाहेर पडत होता. कोण आहे? काळा पहाडनं अधिकारयुक्त स्वरात विचारलं. त्यानं उस्मानियाच्या स्थानिक बोलीचा अभ्यास केला होता. कोणतीही कामगिरी करण्यापूर्वी तो अतिशय कसोशीने पूर्वतयारी करत असे. बाहेर पडणारा माणूस दचकला आणि कापऱ्या आवाजात म्हणाला, मी शौकत. अशा वेळी तू खोली बाहेर का पडतोयस? मी मला पाणी पाहिजे होतं. पाण्यासाठी तुला बाहेर यावं लागलं? अंधारात उभ्या असलेल्या काळा पहाडनं जोरात विचारलं. प्रकाशात उभ्या असलेल्या त्या माणसाचा चेहरा त्यानं ओळखला होता. वकिलाच्या 2 सेक्रेटरींपैकी तो एक होता. तुला पाणी हवं होतं की तू दुसरं काही शोधत आहेस? तू कोणाला तरी काहीतरी सांगत नव्हतास का आत्ता? शौकतच्या अंगावर शहारे आले. त्यावेळी काय चालले होते हे फक्त आपल्याला आणि मुमताजलाच माहिती आहे अशी त्याची समजूत होती. तशीच संधी मिळाल्याशिवाय तो तिच्याबरोबरची आपली मैत्री प्रकट करत नसे. शौकत सामान्यतः शूर होता, पण त्या रात्री बाहेर गेलेल्या मुमताजचा नवरा ताकदवान आणि खुनशी आहे आणि तो नुसत्या हातानंच आपल्याला फाडून खाईल हे त्याला माहीत होतं. शिवाय तो उस्मान सुरेबाजीतही प्रवीण होता.
वकील साहेब, पुन्हा असं कधी घडणार नाही, तो लाचारीने म्हणाला. मग आलास त्या वाटानं परत जा. पुन्हा जर असं काही घडलं तर. मालक, तसं घडणार नाही, पण माझी खोली. मी तुला परत जा असं म्हटलं ना. शौकत मागे फिरला आणि त्यानं झोपलेल्या मुमताजला पुन्हा उठवलं. तुम्ही परत का आलात? मला वकील साहेब भेटले होते. पण नंतर तो आवाज वकील साहेबांचा किंवा वकिलातील इतर कोणत्याही माणसाचा नव्हता हे त्याच्या लक्षात आलं. पण ज्यानं त्याला अडवलं होतं त्या माणसाला त्याच्या खाजगी जीवनाबद्दल माहिती होती. शौकत घाबरून म्हणाला, तो माणूस नसून सैतान असला पाहिजे. पण काळापहाड तेवढ्या अवधीत जिना चढून वर गेला होता. त्यानं तिजोरीची खोली त्या मजल्यावर अगदी टोकाला आहे आणि तीच वकिलाची झोपण्याची खोली आहे हे त्यांनी आधीच हेरलं होतं. त्यानं त्या खोलीचं दार उघडून आत प्रवेश केला. वकील झोपला होता आणि बऱ्याच अंतरावर पलीकडच्या कोपऱ्यात ती तिजोरी होती. त्यानं ती तिजोरी उघडली. आत शर्टाची बटणं, सिगरेट केस वगैरे मामूली वस्तू होत्या. तो वकील आपल्या साध्या वस्तूंनाही अतिशय जपणारा होता हे सिद्ध होत होतं. त्यानं ती तिजोरी बंद केली आणि तो खोलीतून बाहेर पडला. वकील झोपेतच होता. नंतर त्यानं दुसरी तिजोरी असलेली खोली शोधून काढली. त्यानं खोलीचं दार अतिशय सफाईने उघडलं. त्यानं आत पाऊल टाकताच तो दचकला. आणखीन कोणीतरी टॉर्चच्या प्रकाशात तिथल्या तिजोरीची काळजीपूर्वक पाहणी करत होता. मी जर तुझ्या जागी असतो तर प्रथम धोक्याचा इशारा देणाऱ्या तारा कापल्या असत्या, काळापहाड सहस्वरात म्हणाला. तिजोरीजवळ वाकलेली व्यक्ती दचकली आणि एकदम मागे वळली. काळापहाड हळूच हसला आणि म्हणाला, कोण, कृष्णकुमारी?